या ठिकाणी आपण दोन प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, संख्या दिल्या, अंक दिलेत आपल्याला शून्य तीन एक पाच आठ हे अंक दिलेले आहेत. या अंकापासून तयार होणारी सर्वात लहान, है ना, सर्वात लहान म्हणजे लहानात लहान असंही त्याला म्हणू शकतो आपण, समसंख्या कोणती? ठीक आहे. आता मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की सर्वात लहान, लहानात लहान आले तर दिलेले अंक चढत्या क्रमाने लावायचे. ठीक आहे, चढत्या क्रमाने लावायचे आणि मोठ्यात मोठी दिली असेल तर उतरत्या क्रमाने लावायचे. ठीक आहे, हे दोन वाक्य किंवा हे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता बघा इथे चढता क्रम जर आपण लावला, ठीक आहे, चढता क्रम लावला ह्याच्यामध्ये तर सर्वात लहान आहे शून्य, त्याच्यापेक्षा मोठी आहे एक, त्याच्यापेक्षा मोठी आहे तीन, त्याच्यापेक्षा मोठी संख्या पाच आणि त्याच्यापेक्षा मोठा अंक आहे इथे आठ. ठीक आहे, परंतु समोर शून्य आल्यामुळे है ना ही सर्वात लहान संख्या इथे अशी शून्य होऊन आपल्याला ऑप्शन मध्ये दिलेली नाही. ठीक आहे, मग काय करणार आपण, हा एक समोर आणायचा, शून्य मागे न्यायचा, म्हणजे एक शून्य तीन पाच आठ ही संख्या जिथे दिसेल हे तुमचं उत्तर आहे. समसंख्या हा आठ असल्यामुळे ही सम, जर शेवटला पाच आला असता तर ती विषम संख्या झाली असती, पण आठ आल्यामुळे ही संख्या ज्या पर्यायामध्ये तुम्हाला दिसती ते उत्तर आहे. म्हणजे बघा दहा दहा हजार तीनशे अठ्ठावन्न, तर पर्याय नंबर एक हे आपलं उत्तर आहे. परंतु ऑप्शन नेहमी असेच येतील हे सांगता येत नाही. ठीक आहे, तर मग आपल्याला काय करायचंय, सम विचारली असेल तर याच्यातले सम अंक कोणते, एक तर शून्य आणि दुसरा आहे आठ. म्हणजे कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी तुम्हाला समसंख्येची व्याख्या माहीत असेल, कुठल्याही समसंख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कुठलाही अंक असेल तर ती सम असते. पण दिलेल्या अंकांमध्ये दोनच जे आहेत तर ते आपली संख्या सम ठरवण्यासाठी पात्र आहेत. पहिला आहे शून्य, दुसरा आहे आठ. तीन एक पाच हे जर आले तर संख्या विषम होऊन जाईल, म्हणजे एकक स्थानी शून्य किंवा आठ. बघा तर इथं आपल्याला इथे आठ होता, इथे शून्य होता, इथे आठ होता, इथे तीन आल्यामुळे हा डी ऑप्शन आपला इथे कॅन्सल होतो, बरोबर.
आता आपल्याकडे तीन पर्याय उरतात, ए, बी आणि सी, हे तीन पर्याय उरतात आपल्याकडे. तर बघा पर्याय तीन उरतात, परंतु इथे दहा हजार, दहा हजार आणि इथे तेरा हजार, म्हणजे ही ह्या दोन संख्येपैकी ही तिसरी संख्या तेरा हजार मोठी झाली, आपल्याला लहान पाहिजे, म्हणजे हा पर्याय सुद्धा इथे आपला कटतो. आता आपल्याकडे राहतात दोन पर्याय, है ना, दहा हजार तीनशे अठ्ठावन्न किंवा दहा हजार पाचशे अडोतीस. तर पाचशे आणि तीनशे म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं की हा नंबर मोठा आहे, ठीक आहे, ही संख्या छोटी आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शनही आपलं कॅन्सल होतं. परंतु सर्वात सोपा पर्याय आहे चढत्या क्रमाने जाणे. चढत्या क्रमाने गेल्याच्या नंतर ही संख्या होती सर्वात लहान. ठीक आहे, दिलेल्या संख्येत आपण ही संख्या चेक करून बघितली तर आपल्याला लगेच त्याचं उत्तर सापडेल. जर याच्यापैकी दुसरी दिली असेल, ही नसेल दिली, है ना, येती तर हीच लहान, ठीक आहे, पण अठ्ठावन्नच्या जागी तुम्हाला आकडे बदलून समजा इथे सर्व तेरा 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 हजार आले असते, ठीक आहे, तर मग इथे आपल्याला काय करावं लागलं असतं, हा शून्य तिकडे मागे एक तर न्यावा लागला असता किंवा ऐंशी तरी झाले असते किंवा वेगवेगळे पर्याय पर्याय तिथे आले असते. ठीक आहे, ते पर्यायावर डिपेंड करतं की आपण त्याला कशा पद्धतीने सोडवतो. ठीक आहे, परंतु चढत्या क्रमाने लहानात लहान आली, चढत्या क्रमाने लावलं की सर्वात छोटी संख्या आपल्याला ह्या अंकांपासून मिळते, एवढं लक्षात ठेवा. आता बघा पुढचा प्रश्न आहे एक दोन तीन पाच आठ या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी. आता बघा इथे उलट आहे, आता पहिले इथे लहानात लहान होती, आता इथे मोठ्यात मोठी आहे. समसंख्या, पुन्हा समसंख्या आहे कोणती? आता दिलेल्या अंकांमध्ये आपण पहिले सम अंक ओळख बघू, हा आहे आणि हा, हे दोन जर एकक स्थानी आले तर ती संख्या सम होऊन जाते. तर आपण बघू पर्याय नंबर एक मध्ये एक दिलाय, एकक स्थानी एक आल्यामुळे ही सम होणारच नाही. इथे दोन आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे, बरोबर आहे. पर्यायावरूनही आपण उत्तर काढू शकतो. मोठ्यात मोठी म्हणलेलं आहे तर इथे त्र्याऐंशी हजार मोठे आहे, इथे पंच्याऐंशी आहे आणि इथं अठ्ठावन्न आहे. तर अठ्ठावन्न हे पंच्याऐंशी किंवा त्र्याऐंशी पेक्षा मोठे होऊ शकत नाही, ते लहानच राहणार आहे, त्याच्यामुळे हाही पर्याय आपला इथे कॅन्सल होतो, बरोबर. दुसरं त्र्याऐंशी हजार आणि पंच्याऐंशी हजार ह्या दोघांमध्ये मोठा कोण, तर त्र्याऐंशी हा लहान होईल, पंच्याऐंशी हा मोठा होईल, म्हणजेच आपलं उत्तर होईल पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. हा हे होणार नाही. आपण अंक तपासून घ्यायचे, हे याच्यातलेच आहे. कधी कधी काय होतं, एकच ऑप्शन दिलेलं असतं, त्याच्यात अंक असतात, दिलेले अंक असतात आणि बाकीच्या पर्यायात एक अंक दुसरा बाहेरचा कुठला तरी टाकलेला असतो जो ह्या अंकामध्ये नसतो, बरोबर आहे. आणि आपण अशा पद्धतीने गेल्यामुळे आपण गेस लावतो की ती सर्वात मोठी संख्या आहे, बरोबर आहे की नाही. दोनच्या जागी इथे चार दिला असता, पण इथे चार नाहीच आहे, ठीक आहे, चार नाहीच आहे. मग तुम्ही तिला मोठी म्हणून तिला टिक करून तिला राईट करून गेले असता, ठीक आहे. परंतु लक्षात ठेवा, इथे पर्याय कसे दिलेले आहेत, सर्व जे अंक घेतलेले आहेत संख्यांमधले ते याच्यातलेच आहे. त्यावेळेस हा हा पर्याय आपण निवडायचा, ठीक आहे. ह्या पद्धतीने आपण कोणता पर्याय बरोबर आहे ते निवडायचं, ठीक आहे. आणि दुसरं इथे लावायचा उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या पहिले आठ, आठच्या नंतर आहे पाच, ठीक आहे, त्याच्यानंतर आहे तीन, त्याच्यानंतर आहे दोन आणि त्याच्यानंतर आहे एक. बघा आता आपण इथे कुठे उतरता क्रम लावला. मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं लहानात लहान असेल तर चढता लावा, मोठ्यात मोठी असेल तर उतरता लावा. परंतु शेवटला काय आलाय, एक आलाय आणि एक हा सम नाही होऊ शकणार. एकक स्थानी जर एक ही संख्या आली तर ही संख्या सम होणारच नाही. मग काय करायचं, शेवटचे जे आकडे आहेत त्या आकड्यांमध्ये चेक करायचं की कुठला सम आकडा आहे का. तर बघा इथे सम आकडा आहे दोन आहे, तर सम हा अंक इथे आल्यामुळे दोन, आपण बाकीचे अंक जसेच्या तसेच ठेवायचे, यांची दोघांची जागा बदलायची, म्हणजे आधी एक आणि मग नंतर दोन. तर हे आपल्याला मोठ्यात मोठी संख्या मिळते आणि जी आहे पर्याय क्रमांक डी. आपण ह्याही पद्धतीने सोडवू शकता, ठीक आहे.